खरे ही तर झोपली. इले रूम मध्ये न- आवाज देऊ का, उठू का इले?
हा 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 नांदी नाही लागायचं, ते जरा सटकेल केस आहे. तुला हिनं सांगितलं नाही का?
म्हणजे नाही. अरे मी आली तर स्वीटू तर तीच जायला होती, आजीच्या घरी जायला आहे, ते काही निसटूस करणं चालू आहे म्हणे, तर मी तिथं चालली होती, पण ही बाई झोपलेली दिसली मला, तर म्हणून म्हटलं येईल म्हणतो ते रूम मध्ये जाय बा.
चालली जाय मग, तूही चालली जाय आजीच्या घरी. आई तर तीच आहे, हे तर तीच जायला काय, जाय मग आई तर तीच आहे मग, ह्या दोघे जण तर तीच असतील मग. थांब मग मला येऊ दे बा, मी येतो. हे बाई एकटी जाय घरात. थांब मग थोड्या वेळ, मुले संडासले जावं लागते. थांब हा, जाऊ नको काय बाले, जाऊ नको काय.
नाही ना, जाई ये तू जाऊन, मी थांबतो. सांग बाई, हे बाई होती झोपली. Oh where are you, where are you, where are you dash. अरे काकू या ना, म्हटलं कोण आहे. Where are you dash dash is coming in India from London, where are you? Gangu काकू काय झालं? बाबा तू होयवाली, तुले काय कळते, तुले कुठे इंग्रजी कळत अशीन? <laughs> मला इंग्रजी येते. हे डॅ- हे माय डॅश निजली का ती वयवाली, इंग्रजीत बोला लागते ना तिच्या संग. अ माय, तिच्या आजीनं सांगलं होतं ना मुले, ते लंडनची होय ना, तर ते इंग्रजीत बोलते. आपल्या गावात कोणाला इंग्रजी बोलता येते? तिची पंचायत झाली अशीन. अन ऐन वक्तावर मले मा बहीणच्या घरी जावं लागलं. <laughs> त्याच्याच्यानं माता ते जीवना लागे. मी म्हणा बाई डास आली अशीन आणि आपल्याला तिच्या संग बोलल्या जात नाही, तिला काही कळत नशीन. <laughs> तो मायला कुठे इंग्रजी बोलता येते? <laughs> वयवाली मी बोलतो तिच्या संग. पाय व माय, थकून भागून निजली का, काही कमत नशीन तिले. हा, इंग्रजीत dash dash you sleeping dash dash you sleeping now. हा कोण आहे? <laughs> Dash I am Gangu, you sleeping now and dashing dash. I am my village is very very big big डास. हो चिलटाईनं धन्यात आणलं करणं आम्हाला लावलं निरा. Dash डास is my village very big and dashing टचंग टचंग टुचुक टुचुंग इकून तिकून डसतात बाई, काय करा. आता हे कोण आलं अलग कॅलेंडर? कोण आहे तुम्ही? <laughs> I am I am Gangu, Gangu from Gangu from my my house. काकू तिच्यासोबत मराठी बोला आणि तिला मराठी समजते ना. बस बाले, तुला कुठे कळते. <laughs> माय village माय village बायका woman woman my village woman is very innocent, <laughs> very very innocent. <laughs> He now English speaking no no English speaking no. देवा, हे एक एक नख कुठून येते उठून. आता तो कृष्णाच का कमी होता? ही कोण आहे माई? काकू त्यांना मराठी समजते ना तुम्हाला? हो मला मराठी समजते, आणि तुमच्या गावातल्याच इंग्रजी ऐकून ऐकून मी माझं इंग्लिश भुलून जाईन. प्लीज तुम्ही सगळेजण माझ्यासोबत मराठीतच बोला. <laughs> No no I am very educated woman. I speak English. I know English. I now speaking English. You know English? You know speak English Bali?
हे कोणतं डोस पिऊन आली आता काकू? काकू, त्या डॅशली येते मराठी, मराठीतच बोला.
हो, येते येते, मला मराठी येते. हा, सांग काय करा, तुला इंग्रजीत मराठीत बोलता येते काय? काय माय बाई, दोन दिवस झाले मा बहीणच्या घरी होती. मा बहीणच्या पोराले म्या शाळेत नाही जाऊ दिलं ना ट्युशनला जाऊ दिलं, हाकू नाही दिलं ना मुतू नाही दिलं. त्या पोराले म्हणलं पहिले मले इंग्रजी शिकव. त्या पोरानं बाई रात्रंदिवस जागून मला इंग्रजी शिकवलं. मी एवढी इंग्रजी शिकून आली आणि काय कामाची गोष्ट वा? तुला मराठी येते काय? आणि काय माय सांग मग, <laughs> उगाच माई जीभ पोळी झाली माय. दोन दिवस झाले बोलो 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 बोलो. सरक मग वय जरशिक तिकडे. काही आली बा तू? उन्हाळ्याचे वड्या पापड झाले का तू अंगचे? मग मा घरी केलती सुरुवात, पण बाई बुडा म्हणतातच गचकला, मग राहिलं बाई समज.
<laughs> भले आता आली गंगू काकू बरोबर आपल्या अवकातवर. आता मी चाललो, तू काही येऊ नको, बस होतीच हा.
दिनू, थांब ना, आईले नाही तर स्वीटूला पाठवून दे.
<laughs> मग का ती लढाया करता काय? ते गंगू काकू गेलाय घरी, आईली राहू देतो तीच.
बस ना बाबाले, कोई आली तू? तुही माहित तीच आहे वाटते. हं, मी आल्या आल्या अति झालती ना बाई. मी म्हणलं बाई या बाईले खालीवर खालीवर होत असेल. म्हणलं या बाईले काही मराठी बोलताना नाही येत अन आपल्या गावातल्या बाईला तर तुला तर माहित आहे. <laughs> आता गावात हुशार बाई म्हटलं म्हणजे मी अनोईन मलेच जा लागलं गावाले तर ते कमी ना म्हणले. मी म्हणू बाई सांग, एवढी हाय फाय स्टँडर्ड इंग्रजी बोलणारी बाई गावात आली आणि आपण गावात नाही. <laughs> धावपळ करत आली मी आणि सांग या बाईला मराठी बोलता येते. <laughs> बरं वाटलं बाई लंडनची वय येते नाही येत. तसं तुला येते काय? आ? येते पण काकू तोल्यासारखं नाही येत. म्हणजे तोल्यासारखं एवढं फाळ फाळ नाही येत, लेकराला शिकव्यापुरतं येते. तुला लय साजरं येते व. <laughs> अहो, माझ्यासारखी इंग्रजी कोणी बोलू शकते काय? शिकेल हो ना मी म्हणून. तुझे काकाच तर मापुढे बोलत नाहीत. मी एकदा इंग्रजी सुरू केली की ते चाललेच जातात. <laughs> त्याला कळते हिचा हातच पकडू शकत नाही कोणी इंग्रजीत. <laughs> दुकानदाराई सांगत अशी इंग्रजी बोलतो मी, अ ते पाहतच राहतात. <laughs> तुला शिकायची असेल तर मी शिकवतो. तसं मला काही असं हे नाही बरं. अहा, मला काही असं गर्विष्ठपणा नाही की आपल्याला येते तर लोकांना शिकू नये. मी कोणाला बी शिकवतो. तुला शिकायचं असेल ना तर मी शिकवतो, फुकट शिकवतो. अशी तू तरी माझ्या लेकराजवळ शिकवतो तर लेकराजवळ पैसे घेतो. मला तसं नाही व. तुला शिकायची आहे का इंग्रजी? मी शिकवतो. अ, न- नाही नाही, बस झाली मला कामापुरती येते तेवढी बस झाली. जास्तच काय अं, काही काम पडलं तर तू आहेसच ना, तुला घेऊन जात जाईन. बस, मी चहा करतो ना. <laughs> I am Gangu, my introduction दिलं मग तुले. अरे देवा, मला म- मला बाथरूमला जायचं आहे, येतेच मी, बसा तुम्ही. <laughs> अडाणी साहेब आहे, लंडनमध्ये राहते म्हणते, बाथरूम म्हणते, लॅट्रिन म्हणावं तर काही येत नाही. <laughs> हिच्यापेक्षा तर मला इंग्रजी येते. I am go to latrine असं म्हणा लागत होतो, नाही तर टॉयलेट म्हणा. हं. तुम्हाला येते का इंग्रजी? मला येते का मशीन तर शिकवतो मी बी. हो, मला काही असा मोठेपणा नाही. हो, मी कोणाला बी शिकवतो. <laughs> तुम्हाला शिकायची आहे का? आते बाई, हा पाटा नेतो मधलं माघारी. माघरचा पाटा टाकवला नाही तर काही साजरं वाटल्या जाऊन नाही राहिलं त्याच्यावर. हा हा नेतो म्हणलं. ने ना ने, काय वाटतं माय. आता बाई, आता दसऱ्याच्या दिवशी तेरवी दिवशी वळे नाहीत करावं लागतील. हा तर वळ्याची डाय म्हटलं पाट्यावर वाटायला साजरी राहते. ते काय मिक्सरातून फिरवा म्हणलं. ह्या पोरी म्हणतात मिक्सरातून फिरू, आता हमेशा आपण मिक्सरातून काढतो म्हटलं, जाऊ द्या हमेशा काढतो, पण या बारीनं वाटा म्हटलं पाट्यावर तर वाटतीन तर मग ती डाय घेऊन या, अजून वाटून या, त्याच्यापेक्षा मा घरी घेऊन जातो पाटा आणि मग आणून देता येते का परी. आवा का त्या पाट्यावरून गेलं का काही जाय घेऊन तो घरी. मी कायच वाटतो मान कायच करतो, जाय नी. अन हो वळा करा लागेल. हो वय वळा भजा. हो आता बाई मग काय तर वळा भजा कुरडी पापड अन खीर हो, समजच. आता बाई मी काय म्हणतो, हे गादी काढू द्या लागत होती तुम्ही. हा म्हणसान तर माघारी ते आणून टाकतो, हे राहू द्या ना, गादी टाकून द्या आता हे. आहा काही गादी नाही फेका लागत ना, चादर नाही काढा लागत, काही तर बुडा मला झोमत नाही. नाही तसं नाही आता बाई, पण जसं आता आपण अं, गादी म्हणा चादर म्हणा का कपडे म्हणा हेच करतो ना, म्हणून म्हणलं ना. आता म्हणलं त्याच तुझी म्हणून राहील ते मी पण आता अं, म्हटलं आता बाई माझ्याजवळ आहेत ना गादी, हा साजरी गादी आहे, मी आणून टाकायला लावतो दिनुले तुम्हाला निजेले. शांते काही नको लाज काय त्याचा काय बाटा लागा काय बाबा. हा माझा नवरा होता ना, हा आयुष्यभर त्याच्या माथा जीवन जगली ना, का तो मेला नाही तर का त्याचा बाटा लागा मला का झोमते मला तो बुडा येऊन. हा झोमला तर फार सुद्धा घेऊन जाय म्हणा तो संग, नाहीतरी काय करू मागं लावू. आता तुम्हाला लढलं की तुम्ही म्हणता लढतो कोण पुढे, काही नाही काढ लागत गाडी कधी राहू दे. मा बुडा आयुष्यभर निजला याच्यावर, हम्म, मी मी बी याच्यावरच निसतो. मी मेली की टाक जा पेटून. हा मग काही ठेवू नका तुमच्या घरात ही गादी, गादी नाही चादर नाही, पेटून टाक जा हे समजा. आता बाई काय निरा काही बोलत राहता दलिंदरासारखं, तुम्हाला काय झालं? हा माशामाचं लग्न करून जावं लागते तुम्हाला, अरे त्या अं, ये- कोण करावं ती एवढा मोठा किस्सा नाही वाटा लागत काय? हा माझ्या नाही होत आता, समजा तुम्हालाच करावं लागेल. <laughs> हो आजी, मग मा निधीसाठी जवळ ना पाहत काय? हा मा निधीचं कसं होईन माय? हा <laughs> माझ्यानं अडते का तो निधीचं लग्न का तो सामाचं अडते व? हा अन काय कळते येडीले आणि अजून काय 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 शंभर वर्ष जगवता का मले? हा निधीचं लग्न काही माहिती सामाचं चड्डीत मुतते तो सामान त्याचं लग्न लोक कमी काय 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 जग जग हो काय? हा <laughs> कटाय ना मा करू करू खाटल्यावर पडली की आम्ही नाही कटायत गिटायत. तुम्ही काय सांगा कटायसा ना आम्हाला तर आम्ही नाही कटायत का हो बिंगे? मी म्हातारी झाली सकाळी तर मासुना नाहीत काय? मासुना बी करतात. बापा खूपच चोपडी लावतात आत्याला. हम्म प्रॉपर्टी नावावर घ्यासाठी अशी आहे सगळं. एक गावकरी जरा जास्तच मला ओव्हर दिसून राहिले. नाही तर एवढं एवढं कोणी करते का? घरातल्या लोकांचं नाही करत एवढं कोणी. आणि हे कुठले आत्याच्या घरातले पण नाही आहेत आणि तरी एवढं काय एवढं मन लावून एवढं जिव्हाळ्यानं आणि एवढं प्रेमाने का करून राहिले? हम्म कुठं तरी कुठं तरी पाणी मुरतंय. मला वाटते आत्याजवळ खूप सारी प्रॉपर्टी आहे वाटते, म्हणूनच ते गावकरी एवढे लुडबुड करून राहिले. गुळाशिवाय माशी चिटकत नाही म्हटलं. बरोबर ना? पण वारसा हक्क मलाच मिळणार आहे, कारण रक्ताचं नातं आहे माझं आत्यासोबत. माझी आत्या आहे ती. या गावातल्यांचं कोण आहे? काय करायचंय काय करायचंय? काही करायचं असलं ना महत्वाचं तर तरी ती मीच करणार, कारण आत्याची भाची आहे मी. आत्या काय करायचं असलं तर मला सांगा, शेवटी आपलं रक्ताचं नातं. तुला माझ्यापेक्षा जवळ आहे का कोणी? <laughs> काही नाही करायला लागत हो बाय. दर्शना कुठे गेलती माय? बस ना मग घंटाभर आली तर निरा इकडे हिंट तिकडे हिंट. माहित आहे माय तुले गरीबाच्या घरी नाही गमत, तुले पाहिजे पंखा कूलर एसी आणि ती मा घरी नाही माय. पण बस ना व, आली एवढ्या दुरून तर जशी बोल मा सांग सांग तो पोरग कसं आहे, घर कसं आहे, माई काही विचारपूस कर. आली न सारा गावभर हिंडून माझं बसते नाही स्व दर्शना. बस ना बाबा. आत्या मी इथंच आहे, मला सगळं लक्ष ठेवावं लागते. हे एवढा सगळा कार्यक्रम होऊन राहिला ना, मीच तर बघून राहिली सगळं. हे ते गावकऱ्यांना काय आहे माहिती आहे का आत्या? हे काही काहीच करत होते. यांना सांगितलं मी शिरापुरीची छान पंगत द्या म्हटलं. आत्या मामाला पुरं श्रीखंड वगैरे आवडत होतं ना, मी सांगितलं या गावकऱ्यांना. आत्या बरं मला तुझ्यासोबत काहीतरी पर्सनल बोलायचं आहे, नंतर बोलते. तुम्हाला काही घरी कामं नाही येत का? नाही नेहमी तुम्ही इथेच असता, काही तुम्हाला कामं वगैरे काही नाही येत का? जा आपापल्या घरी जा, काही कामं करा तुमच्या घरचे. मला आत्यासोबत काही बोलायचं आहे. हे थोडा वेळ आम्हाला रिलॅक्स बसू देत जा. कशी पदार्थ ना ते का लोक आहेत का कोणी? अ my शांती होय, पिंकी होय, हे काय काय लोक आहेत काय? आणि बोल ना तुला काय बोलायचं आहे तर याच्या सम समोर बी बोललं तर काय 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 हे आहे काय? कशी बा बसवा बसवा पिंकी बसवा बाई, कुठे नाही जा लागत. अ my काही लावता का ते का लोक आहेत काय? आणि त्याच्या घरात हेच घर हेच घर होय त्याचं, हेच घर आहे त्याचं. आजी निधी आली शिन शाळेतून, जाते मी. तुमचं काही आहे का घरी काम? नाही काही काम नाही का तुम्हाला घरात? लय आहेत आमचे कामधाम सोडून येत असतो आम्ही. अति येतो आते बाई, बोल द्या हे काय बोलते तुमच्या संग अर्जंटची तर हिचं झालं की येतो आम्ही.
अहो शांती, कशी वा दर्शना? हा ते माहिती काका लोक होय का तिच्या देखत बोललं तर चालते ना. ते काका काका हे आहे का दुसरी कोणी? अशी काय बोलतो माय मा संग? हा, अन तिला असं कोण म्हणलं ते? ते राग राग गेले ना, तिचं सुवा आहे कोण मले? आत्या कोण आहे म्हणजे मी नाही का? मी आहे तुझी एकुलती एक भाची, तुझ्या रक्ताचं नातं. तू काळजी नको करू, ही गावातले लोक काही एवढे चांगले नसतात. आत्या तू कोणालाही खूपच जवळ घेते, एवढं जवळ नाही करायला पाहिजे. हा काही काही बदमाश असतात, स्वार्थी असतात, तुझ्या प्रॉपर्टीवर नजर असेल त्यांची. आत्या मामाच्या नावाने किती प्रॉपर्टी होती? नाही म्हणजे अं, असं इन्व्हेस्टमेंट वगैरे कुठं केलेली आहे का बँकेत वगैरे? नाही तर अं, ते अं, मृत्यूपत्र काढून आणावं लागेल आणि त्यांना सांगावं लागेल ना. काही पॉलिशा वगैरे होत्या का? नाही कुठं काही इन्व्हेस्टमेंट, काही प्लॉट वगैरे घेऊन ठेवले का मामाने? तसं घर तुम्ही असं एवढं साधं काय ठेवलं आत्या? म्हणजे मामाला आवडायचं का असं साध्या घरात राहायला? सोनं वगैरे लॉकरमध्ये आहे का घरीच आहे आत्या? हा काय सोनं आणि कायची परापटी माय बाई. बापरे, हिला काही माहिती आहे की नाही आहे? म्हणजे काय मामाने काही ठेवलं असेल कुठं आणि हिला माहितीच नाही. हम्म, आता कसं विचारू हिला? हम्म, अगं आत्या, अ, प्रत्येकाजवळ तर प्रॉपर्टी असतेच ना. तुमची शेती वगैरे कुठे आहे का आत्या? मी बघितलंच नाही तुझं शेत. कुठं आहे तुझं शेत? या गावातल्या लोकांना सांग ना मला न्यायला, मला दाखवायला लाव ना शेत तुझं. मामाचं खातं कोणत्या बँकेत होतं का आत्या? अ, काय बोलून राहिली व तू? कोणतं शेतन काच का माघारी काच शेत आलं माय माघारी वावर गिवर नाही काही. बँकेचं कायचं खातं मा बुड्याले सात ते अ, तो म, सरकारचा महिना नाही येत जाय. माय माय लेकराईनं लावून नाही द्याला. हा, माय लेकरं लय साजरे आहेत. दोन चार खेप गेला बुडा ते त्याचं ते अ, जमलंच नाही बाई, ते बिचकतच येत जाय, काही जमलंच नाही. समजायला लागला पण आम्हाला दोघाली निराधाराचा महिना नाही लागला आणि मा पोराईनं लावून नाही दिला. हा, म्हणत आम्ही नाही का काय काळजी करता, आम्हाला बँकेचं कर्ज खातं. पोरं पोरं म्हणजे आत्या तुला तर मुलं नाही येत ना? आव माय मले लय आहे वीस पंचवीस. सुनायची का वन आहे का नातं तर माय बाई नातू तर मोजल्या जात नाही तितके आहेत, जवई बी आले. म्हणजे मला तर माहिती होतं तुला मुलंच नाहीये. आता तू काय बोलत आहे? तुला ना सदमा लागला हो ना, मामा गेले म्हणून तुला सदमा लागला ना. आता तू टेन्शन नको घेऊ, काहीच नको करू, काळजी नको करू. मी आहे ना, मी तुझं रक्ताचं नातं आहे ना, मी तुझी सख्खी भाची आहे ना, मी सगळं बघते. तुझी प्रॉपर्टी वगैरे मी कुठंच जाऊ देत नाही. ही गावकरी तुला त्रास देतात का? हे चोपडे चोपडे आहेत बरं, हे जरा मला बदमाशच दिसतात. हे जरा जरा हे खूपच मला असे प्लॅनिंगवाले दिसतात. आत्या कोणावर विश्वास ठेवू नको, सही वगैरे तर कोणालाच देऊ नको.
हे बघ, कुठलंही बँकेचं खात काम असो काही असो, हे गावकऱ्यांनी पैसे मागितले तर देऊ नको, नाही तर हे तेरवी करतो तेरवी करतो या निमित्तानं तुझ्या खात्यातले सगळे पैसे काढून घेतील. यांनी तुला पासबुक वगैरे मागितलं का काही, चेक वगैरे काहीच देऊ नको. हे कशा कशासाठी एवढा खर्च करून राहिले, एवढी तेरवीचा कार्यक्रम एवढा मोठा कशासाठी करून राहिले, तुला काही समजते की नाही? तुझ्याच बँकेतले पैसे काढतील ते. तुला आजपर्यंत मागितले का त्यांनी पैसे वगैरे, सही वगैरे मागितली का कुठं? देऊ नको अजिबात ते. मला विचारल्याशिवाय काहीच करू नको. आता मी आली आहे ना, मी बघते सगळं. तुझ्या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स कुठं आहेत दे बरं, ते फाईल वगैरे असेल ना कुठं, काही कागद वगैरे ठेवलेले असतील ना मामानी, दाखव बरं मला, मला बघू दे बरं. असं काय? अव तू येत डास, तुले पारपट्टीसाठी आत्या दिसून राहिली नाही. पाय व पिंके, आपल्याला काय हाकलून दिल ते आ एक बाजीन त्या खोट्या चोद्याची वाटून राहिलं की या आत्या बाजू लय मोठी प्रॉपर्टी आहे ना, आपण त्या प्रॉपर्टीसाठी करून राहिलो समज. तू असं वाटत आता जाऊन दोन चार झोडपे लावून या कुत्र्या तोंडाची, हा लुसलुसली अ ती आली हो हे परापटीले. थांबा त्याची शकतो साजरी. काकू काकू राहू दे राहू दे, आजी काय म्हणतात पाहू आपण. आणि कार्यक्रम होईपर्यंत काकाने सांगितलं ना काहीच करायचं नाही तमाशा, राहू द्या काकू, कार्यक्रम झाला की हिला समजतेच. हा जाऊ द्या, हलकट आहे ती, आपल्याला काय करायला ते जाऊ द्या, चला. नाही व पिंके, बरंच झालं थांबलो होती, हिचा काळा डाव तर कळला आपल्याला. हा म्हणून म्हणते होय तुम्हाला काही घरी काम नाही का, खोट्या थोतराची. हा इले वाटते की त्या आतेबाईचा लय मोठा हांडा आहे आणि आपण नेतो की काय घरी उचलून. कोण आहे? चला चला काकू चला. बरं चाल, नाही तर आता दाखवलं झिट्याच लुसले असते याचे. कोण आहे म्हटलं तिथं? आव माय, लेकरं गिकरं असतील, खेळून राहिले असतील. कोण आहे कोण आहे का सर आहे का माय? आमच्या घरी काय असं कोण आहे आणि काय असं नसतं माय बाई. तुला काय म्हणायचं आहे मला काही समजून नाही राहिलं बाई. दर्शना मी जातो बाई, मी शांतीले बोलावून आणतो. दे पिंकी गेली माय तशीच. हा त्या बोरी काम करायला आल त्या माघारी. आणि कशी आहेस तू हलकट अशी बोलली त्याले. तू का त्याच्या देखता मासंग का बोलू नाही शकत काय? आत्या सोडते, मला सांगा दी की कुठे आहे डॉक्युमेंट्स वगैरे, कुठे आहेत कागद, काही चेक पासबुक काही असेल ना, या घराचे कागद, काही शेतीचे कागद, काही कुठं प्लॉट वगैरे घेतलेला आहे का? अव माय बाई, खायची सोय नाही आमची, कायचं पलाट घेऊन कायचं माता घेऊ वा? समजा आमच्या गाव करायचंच आहे, आमचं काही नाही. मामाने सगळं देऊन दिलं का? मृत्यूपत्र सुद्धा केलं का? दिलं का सगळं गावकऱ्यांना? आत्या हे बरोबर नाहीये. तुझी एकुलती एक भाची जिवंत असताना, तुझा हक्काचं तुझा हक्काचा वारसदार असताना तू गावकऱ्यांना कसं काय देऊ दिलं मामाला? त्या मामाने दिलं का? काय बोलतं बाई, मला काही कळत नाही बाई, कायचं मृत्यूपत्र कायचं काय. तर मी चालली माय, आणतो शांतीले बोलावून पाटा नेतो म्हणे, ते तशीच गेली तव तव. आणि तुला काय काय कळत, तू काय बोलतो मला समजत नाही बाई. ते तुला बोल नाही बाई, शांताराम संग बोल, नाही तर मंग्या आला की मंग्या संग बोललं चालते. तू शांतीच्याच घरी आहेस ना, तर शांती संग बोल, ती शिकेला तिला कळते, नाही तर दिनू संग बोल. मला काही यातलं कळत नाही बाई, आणि मी काहीच नसतो करत, समज तेच करतात मला. तेलेच विचार आणि तेलेच पुसतून तेलेच सांगतो काय करा लागते काय नाही. तर वैवाली तिकडे जाऊ दे मला शांतीले बोलायले.
छट आत्या, मी याच्या पहिले सगळ्या गावकऱ्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलं वाटते त्या मामाजवळूनच. ते मामा शेवटी मामाच असते, तो का माझा रक्ताचा होता का? तो मरायच्या पहिले मी यायला पाहिजे होतं. बुडगं मेलं आणि माझा सत्यानाश करून गेलं की काय? एवढी धावपळ करत आली मी इथं, म्हटलं बुड्याची सगळी प्रॉपर्टी घेऊन घेते, या आत्याला काय करते, आत्या आत्या करून सगळं लिहून घेतलं असतं आणि चालली गेली असती. आणि आज या मामाने पहिलेच डाव साधला वाटते. गावकऱ्यांनी गावकऱ्यांनी माझा प्लॅन फसवला, गावकऱ्यांनी डाव साधला, आत्याची सगळी प्रॉपर्टी मामा जोडून नावावर करून घेतली. जरा जास्तच हुशार आहेत हे गावकरी. आता मला डाव पलटावा लागणार.